चार डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी वाघाने खामगाव शहरवासियांना दर्शन देऊन खामगावाच्या इतिहासात नोंद केली. प्रादेशिक आणि वन्यजीव विभागाला हुलकावणी देत वाघ पसार झाला. वन विभागाच्या अमरावती, बुलढाणा, खामगाव, मोताळा रेस्क्यू टीमला वाघाला जेरबंद करण्यात अपयश आले. रात्री उशिरापर्यंत सर्चिंग ऑपरेशन सुरू होते. रात्री दीड ते दोन वाजेपर्यंत सर्च ऑपरेशन नंतर रेस्क्यू टीमने सर्च करणे बंद केले. त्यानंतर सर्वांनाच मागे फिरवत वाघ शहराबाहेर निघाला. महाकाळ चौकातील बुंदेले यांच्या शेतात लावलेल्या ट्रॅप कॅमेऱ्यातही काहीच सापडले नाही. वन विभागाच्या कासवगती रेस्क्यूमुळे शहरातील नागरिकांचा जीव टांगणीला आला. पहाटे चार वाजता दिसलेल्या वाघाला पकडण्यासाठी सायंकाळी चार वाजता वन विभागाने सुरुवात केली होती. बारा तास ढिलाई दिल्याने हा प्रकार घडला. डम्पिंग ग्राउंड, रावण टेकडी, अमडापूर नाका परिसर, चिखली रोड परिसरात पहाटे मॉर्निंग वॉक करणाऱ्यांनी दोन तीन दिवस दक्षता घेणे आवश्यक झाले आहे. वन विभागाचे अजूनही शोधकार्य सुरूच होते. रविवार सकाळपासून ते दुपारी अडीच वाजेपर्यंत पत्रकार सुद्धा डम्पिंग ग्राउंड, रावण टेकडी, घरकुल परिसर, अमडापूर नाका, Chikhli road, M I D C one विभाग, फक्कड देवी मंदिर, शिरसगाव आदी ठिकाणी वन विभागाने शोधकार्य सुरू केले. वन विभागाला अशी माहिती मिळाली की वाघाला शोधण्यासाठी आणि इतर ठिकाणी जंगलात सर्च कॅमेरे लावण्यात येत आहे. वन विभागाकडून अजूनही शोधकार्य सुरू होते. डम्पिंग ग्राउंड, रावण टेकडी, मडापूर नाका परिसर, चिखली रोड परिसरात पहाटे मॉर्निंग वॉक करणाऱ्यांनी दोन तीन दिवस दक्षता घेणे गरजेचे आहे, असे आवाहन उपविभागीय अधिकारी राजेंद्र जाधव आणि वन विभागाचे फॉरेस्ट ऑफिसर किशोर पाडोल यांनी केले आहे. मोहम्मद फारूक, Vidarbha न्यूज, खामगाव.